तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहेत की आंब्यावरती काव पेस्ट कशी यूज करायची आणि कोणती यूज केली पाहिजे, तर ते जाणून घेणार आहेत. तर आपण बघूया.
शेतकरी मित्रांनो, मी सतीश पाटील. तर आज आपण सिद्धी रेडी काव पेस्ट घेऊन आलेलो आहोत. तर ह्या सिद्धी रेडी काव पेस्ट आंब्याच्या बागेसाठी भुरळ, वाळवी, खोरकीड यासाठी उपयुक्त आहे. तर ही सिद्धी रेडी काव पेस्ट यूज करायची कशी? तर ही 5 किलोमध्ये येते. तर ही 5 किलो सिद्धी रेडी काव पेस्ट 15 ते 20 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण झाडाच्या अशा पद्धतीने आपण लावून घेऊ शकतोय. तर ही ह्या कोपऱ्यातील सर्व तर लावल्यामुळे नाही आहे ते जे अंडी बिंडी बसलेले असतात, तर याला देखील ह्याचा उपयुक्त होतोय. तर ही अशा पद्धतीने सिद्धी रेडी काव पेस्ट यूज केली जाते आणि ही सिद्धी रेडी काव पेस्ट आपल्याला श्रीनाथ नर्सरीमध्ये मिळेल. तर त्यांचा नंबर आपण खाली देतोय, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून मागवू शकता.